तुम्हाला एखादा प्रश्न पडला तर तुम्ही काय करता? हां, करेक्ट. हेच उत्तर हवं होतं मला.
करेक्ट.
हेच
गुगल गुगल पण हेच उत्तर दिलं आपल्याला की माणसं काय करतात प्रश्न पडल्यावर?
<laughs>
गुगल करतात. हा, Chat GPT Advanced आहेत.
चॅट जीपीटी करतात. correct. काही लोक गुगल करतात, काही लोक चॅट जीपीटी करतात. थोडक्यात आपण दुसऱ्या कोणाला तरी तो प्रश्न विचारतो, बरोबर? या कवीलाही असाच एक प्रश्न पडला होता,
हम्म
पण त्यांनी गुगल किंवा चॅट जीपीटीला विचारलं नाही, कारण तेव्हा नव्हतंच असं काही.
बर.
तर आता त्याला प्रश्नाचं उत्तर कसं मिळालं ते ऐका. कवी असं म्हणतो की मी पंचांगाला मी पंचांगाला चैत्र कधी आहे असं विचारलं नाही,
हम्म काय तू पंचांगाला चैत्र कधी आहे बुवा असं विचारलं नाही का?
असं विचारलंच नाही, कारण झाडांची पोपटी पालवी मला अधिक विश्वासार्ह वाटली ना.
हो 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 वा वा.
हो की नाही? अधिक विश्वासार्ह वाटली. कसं आहे, चैत्र कधी आहे असे प्रश्न त्या सर्वसाक्षी आकाशालाच विचारावे, तो पंचांगातल्या ग्रहताऱ्यांना विचारू नयेत,
का?
कारण पंचांगातल्या ग्रहताऱ्यांना पोपटी पालवीचा स्पर्श नसतो ना झालेला.
हम्म
माणूस तोलतो ग्रहताऱ्यांची कीर्ती, माणूस तोलतो ग्रहताऱ्यांची कीर्ती, पण पालवीला पुरते सृजनाची स्फूर्ती.
वा.
त्यामुळे त्यामुळे चैत्र कधी आहे असे प्रश्न पडले ना की हरितद्रव्यातलं सृजन आणि हिरव्या बोलीतलं कूजन पेरावं मग आपल्या हृदयात, आपल्या गळ्यात.
हम्म
आणि हो आणि हो आपल्या मोरांनाही फक्त आणि फक्त स्वावलंबनच शिकवावं, म्हणजे नाचायचा क्षण आला की त्यांनी ढगांची वाट बघत बसू नये यासाठी.
वा
त्यामुळे चैत्र कधी आहे असं मी पंचांगाला कधीच विचारलं नाही, कारण झाडांची पोपटी पालवी मला अधिक विश्वासार्ह वाटली.
वा. आपण अगदी सुरुवातीला पाहिलं, तुकोबांनी लिहून ठेवलंय की वृक्षवल्ली आम्हा सोयरी. पण आपण कधी हा विचार करतो या वृक्षांचे सखे सोयरे कोण आहेत, सोबती कोण आहेत? तर माती, पाणी, डोंगर, दऱ्या, पाऊस, ऊन, पक्षी तर घर करतात ना आपलं झाडांवर. आपल्या कधी डोक्यात येतं <clears throat> आपल्याला घर बांधायचं असलं की आपण बिल्डरला सांगतो, बिल्डर ऑर्डर देतो, वीट, दगड, माती, जे काय असेल ते. पक्षी काय करतात? तुकाराम महाराज म्हणतात की पक्षियाचे घरी नाही सामुगरी. सामुगरी म्हणजे सामग्री, म्हणजे रिसोर्सेस. पक्षियाचे घरी नाही सामुगरी, त्यांची चिंता करी, त्यांची चिंता करी नारायण, त्यांची चिंता करी नारायण.
पक्षियाचे घरी, पक्षियाचे घरी, पक्षियाचे घरी नाही सामुगरी, पक्षियाचे घरी नाही सामुगरी, त्यांची चिंता करी, त्यांची चिंता करी नारायण, त्यांची चिंता करी नारायण. चातक हा पक्षी, चातक हा पक्षी न घे भूमी जळ, चातक हा पक्षी न घे भूमी जळ, त्यासाठी घननीळ नित्य वर्षे, त्यासाठी घननीळ नित्य वर्षे. तुका म्हणे आम्ही पिपिलिकांची जात.
तुका म्हणे आम्ही पिपिलिकांची जात. पिपिलिका म्हणजे मुंग्या, पण त्या सुद्धा एका मागून एक चालणाऱ्या अशाच मुंग्या. तुका म्हणे आम्ही पिपिलिकांची जात.
तुका म्हणे आम्ही, तुका म्हणे आम्ही, तुका म्हणे आम्ही पिपिलिकांची जात, तुका म्हणे आम्ही पिपिलिकांची जात, पूरवी मनोरथ पांडुरंगा, पूरवी मनोरथ पांडुरंगा, पक्षियाचे घरी, पक्षियाचे घरी नाही सामुगरी, त्यांची चिंता करी, त्यांची चिंता करी नारायण,
वा. पक्षियाचे घरी, पक्षियाचे घरी नाही सामुगरी, त्यांची चिंता करी नारायण.
त्यांची चिंता करी नारायण.
वा.